जास्ती विठुरायाला मानते, म्हणून मी विठुराय.
बस बस. <laughs> पुढे गुपित फुटणार ना म्हणून थांबवलं. तू गुपित फोडलं असतंस ना आता पुढचं वाक्य. हा.
काय होतं माझ्या कानाचं?
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर लवकरच sakha maza pandurang ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि त्या निमित्ताने आज आम्ही सगळेजण आलेलो आहोत कराडच्या संत सखुबाई या मंदिरामध्ये आणि माझ्याबरोबर आहेत या मालिकेमधले सगळे कलाकार, दोन बालकलाकार आणि लेखक आहेत माझ्याबरोबर. नमस्कार, कसे आहात सगळे?
एकदम मस्त, एकदम मस्त, मस्त मस्त.
सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप अभिनंदन, कारण का मालिकेच्या प्रोमोला खरं तर पहिल्या दिवसापासून खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि एक वेगळ्या विषयावरची मालिका घेऊन येत आहे आमच्या भेटीला, त्याच्यामुळे फार छान वाटतंय. आणि मला वाटतं की sun marathi कायमच काही ना काहीतरी नवीन घेऊन येत असते. लेखक म्हणून ज्या वेळेला एक अशा पद्धतीची मालिका लिहिण्याची एक सुरुवात होते त्यावेळेस सगळ्यात आधी ती सुरुवात कुठून केली जाते आणि कसं सगळं सुचत जातं?
सुचत कसं जातं ह्या प्रश्नाचं उत्तर खरं तर कोणीच नाही देऊ शकत, पण त्याच्या पाठीमागे विचार करत असताना असा भाग येतो, जसं मगाशी आपल्या इथे म्हटलं की सखुबाईंना जर का लग्न झाल्यानंतर विठुरायाची साथ मिळाली, त्यांच्या वाटेत अडचणी आल्या, पण त्याला विठुरायांनी सोबत केली आणि सगळ्या कामांमध्ये मदत केली. अगदी त्यांच्या अ, उपस्थित नसताना, त्या पंढरीला गेलेल्या असताना सखू बनून त्यांच्या घरात वास्तव्य केलं. हे जर का विठुरायांनी केलं असेल तर त्याची सुरुवात केवळ लग्नानंतर नसेल, तर ती लहानपणापासून असेल. मग ती लहानपणापासून असणारी श्रद्धा किती निर्व्याज असेल, ती आपल्याला प्रेरणा देऊ शकेल. आज आपल्या पण वाटेत असंख्य काटे येतात, अडचणी येतात, मग आपल्याला प्रेरणा कुठून मिळणार? आज प्रेक्षक म्हणून म्हणूया किंवा आज जगत असताना जेवढ्या अडचणी येतात त्याच्यात ही प्रेरणा देणारी गोष्ट ठरू शकेल असं ज्या वेळेला वाटलं त्यावेळेला आम्ही तो लहानपणापासूनचा प्रवास, कारण ही श्रद्धा लहानपणापासून सखूच्या बाबतीत असणार, ते निर्व्याज प्रेम असणार याची खात्री होती आणि म्हणून आम्ही ती सुरुवात लहानपणापासून केली.
या मालिकेमध्ये आपल्याला लहानग्या सखूच्या भूमिकेमध्ये जी दिसतेय ती स्वराली माझ्याबरोबर आहे. हाय मला सांग, इतकं छान गोड काम केलंयस तू स्वतःला ज्यावेळेस आज आमच्या सगळ्यांबरोबर पाहिलंस तिथे त्या पडद्यावरती, कसं वाटलं ग तुला स्वतःला बघितल्यानंतर?
हाय. छान वाटलं.
छान वाटलं. आणि काय असं वाटलं असं मस्त की किती छान दिसतोय आपण, किंवा अजून ह्याच्यापेक्षा अजून भारी काहीतरी करायचंय आपल्याला आता मालिका सुरू जेव्हा होईल?
अजून आपल्याला छान करायचंच आहे ना.
है ना?
अजून आपण प्रॉपर नाही झालो, अजून आपल्याला छान करायचंय.
करायचंय. आणि छोटा एक मुलगा आहे ह्याच्यामध्ये, तो आहे रेवंत, हो ना?
येस.
येस. मला सांग, तू किती वर्षाचा आहेस रे?
सेवन वर्षाचा आहे.
किती छान काम केलंस रे.
Thank you so much.
मज्जा आली आम्हाला बघताना. तुला कसं काय कळलं रे, तू इतकं छोटा आहेस तरी तुला कसं कळलं की त्यावेळेस कशी एक्सप्रेशन द्यायची आणि वाक्य कशी काय लक्षात राहिली तुझी एवढी सगळी?
तीन वर्षापासून सगळं करतोय मी. ऍक्टिंग क्लास केले, ॲड्स केलेत.
एकदम प्रो आहे त्याला, तुम्ही असं समजू नका की तो छोटा आहे. कसं वाटलं तुला स्वतःला बघितल्यावर आता?
मला खूप छान वाटलं.
आणि ताईला ताईला सांगितलंस की नाही तिचं काम कसं वाटलं?
नाही माहिती.
निशब्द झाला तो. सर, मला तुम्हाला विचारायचंय, इतकी दोन लहान गोड मुलं आहेत आणि त्यांचं काम आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहोत. ज्या वेळेस आपण लहान मुलांसाठी लेखन करतो आणि त्यांच्याकडून आपल्याला ते काम करून घ्यायचं असतं, लेखक म्हणून एक सगळ्यात जास्त मोठी जबाबदारी काय वाटते, चॅलेंजिंग काय असतं?
म्हणजे ना यांना काम हे काम वाटतच नाही. यांना तुम्ही प्रश्न विचारलेत की अजून काय करायला हवं तर त्यांना तो प्रश्नच पडत नाही. जी दडपण आपल्या मोठ्या मंडळींना असतात, तरुणांना असतात किंवा अजून वृद्धांना सुद्धा पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर जाताना दडपण असेल, यांना ते नसतंच. त्याच्यामुळे हा भाग त्यांच्याकडे नाहीये. मुळात कसं करू काय करू हा भागच नाहीये, तो विचारांमध्येच येत नाही. त्यामुळे आता सुद्धा तुम्ही विचारताना त्यांना भीतीचा स्पर्श सुद्धा नाही. मग आता आपण काय केल्यानंतर मग वेगवेगळ्या गोष्टी कशा येतील की जी शिकवण असेल त्यावेळची शिकवण कशा पद्धतीने असेल, ती शिकवण त्यांच्यापर्यंत येणं म्हणजे आपोआप आजच्या प्रेक्षकांपर्यंत येणं, मग ती शिकवण आपण येत जाईल तसे प्रसंग घडत जातील अशा पद्धतीने आम्ही विचार करतो.
स्वराली, तू आज छान मस्त इथे परकर पोलका घालून आलेस आणि मालिकेमध्ये पण तू परकर पोलका घालताना दिसतेस. किती आवडतं ग तुला हे सगळं घालायला? कारण का आता आजकालच्या काळामधली आहेस तू, सो आजकाल असे वेस्टर्न कपडे आणि फ्रॉक्स आणि असं सगळं घालतात. तिथे आता आज तुला छान आजपासून आपण म्हणूयात मालिकेच्या निमित्ताने रोज सेटवरती तुला आता छान परकर पोलका घालायला मिळणार.
हो, रोज.
रोज मज्जा येत असेल ना?
दुसरं ऑप्शनच नसतं, तेच घालावं लागतं.
तुझा सेटवरचा पहिला दिवस कसा होता ग, आठवते तुला? किंवा तुझं सिलेक्शन कसं झालं? काय तुला असा डायलॉग एक काय सांगितलेला की ज्याच्यामुळे तू सिलेक्ट झालीस?
स्क्रिप्ट सांगितली होती.
आणि मग कसं ते आहे लक्षात आहे का तुझ्या?
लक्ष
किंवा एखाद दोन वाक्य?
असं.
हा, ते असं काहीतरी.
काय होतं?
माझं नाव नमा असं काहीतरी होतं ते.
असं काहीतरी होतं. तुला आठवतंय का रे तुझं शूटचा पहिला दिवस सेटवरचा कसा होता? किंवा तुझी ऑडिशन झालेली का, का तुला डायरेक्ट कॉल आला?
नाही, माझे ऑडिशन झालेले. पहिलं तर मला ऑडिशन दिलं, मग घरात पूर्ण आम्ही प्रॅक्टिस केली, मग व्हिडिओ काढला, मग मग डायरेक्ट तिथे गेलो आम्ही. मग तिथे ऑडिशन द्यायला गेलो, मग दोन दिवसांनी कॉल आला, सिलेक्ट झालो.
काय होती रे ऑडिशन, आठवते तुला? काय बोललेलं?
तिकडे बघून बोलशील?
मला ओळखलं की नाही? अहो, मी पांडू, सखूचा सखा सवंगडी पांडू. सखूला कोणी त्रास दिलेला मला अजिबात आवडत नाही. ती माझ्यापेक्षा जास्ती विठुरायाला मानते, म्हणून मी विठुराय.
बस बस. <laughs> पुढे गुपित फुटणार ना म्हणून थांबवलं. तू गुपित फोडलं असतंस ना आता पुढचं वाक्य. हा.
काय होतं माझ्या कानाचं?
<laughs>
असं नाही, इकडे पण सांगायचं, मला पण ऐकायचंय.
अरे चुपच.
हा,
आला मला ऐकू आलं इकडे, सगळ्यांना ऐकू गेलंय. तर तू तुमची गट्टी किती जमली आणि सेटवरती किती मज्जा करता सांगा मला. शूटच्या मध्ये
खूप मज्जा.
खूप
काय काय करता? कोडी घालता एकमेकांना, ड्रॉइंग करता का काय करता?
ड्रॉइंग्स.
ड्रॉइंग आणि लेटर लेटर
लेटर लिहिता तुम्ही एकमेकांना?
नाही, एकमेकांना नाही, आम्ही दुसऱ्यांना लिहितो.
वा.
आमच्या सेटवरती एक
फॅमिलीसाठी, फ्रेंड्ससाठी. आमची डिरेक्टर टीम आणि डायरेक्टर टीम खूप चांगले आहेत.
काय लिहिता त्यांना? Thank you म्हणता त्यांना रोज?
Thank you तर म्हणतोच मी.
मला असं वाटतं या दोघांमध्ये हा खूप जास्त बोलतो आणि ही एकदम शांत आहे का? हे आत्ता पुरतं दिसतंय मला.
आता पुरतं, आता पुरतं तिथे चालू असतं खेळणं.
मग स्वराली एवढी शांत कशी काय ग तू? तिथे तर एवढी बोलतीयस.
असंच शांत आहे.
कसं शांत आहे? सुरुवातीला असं कमी बोलायचं, दाढ दुखते तुझी.
माझी दाढ दुखते ना.
<laughs> फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं मालिकेची ही आत्ता कुठे सुरुवात आहे, ही एक छोटीशी झलक पाहिली आहे. पिक्चर अभी बाकी आहे, सो अजून खूप गोष्टी आम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि त्यानिमित्ताने सेटवरती येईन मी तेव्हा भेट होईलच. मला वाटतं तेव्हा माझ्याकडे विचारायला खूप काही असेल आणि तुमच्याकडे सांगायला खूप काही असेल. सो येस, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि सेटवरती आले की मला ऐकायचं नाही, मला तुमची लेटर्स पण बघायचे, दाखवाल ना मला?
आम्ही त्यावेळेस तुम्हाला लिहू. तुम्ही आधी आम्हाला सांगा, मी येणार आहे.
आम्हाला पण द्या. चालेल, डन Done done.
आम्ही त्यावेळेस लिहून टाकू लगेच.
मला आता लेटर मिळणार आहे, सो मी आता वाट बघते की मला कधी यांच्या सेटवरती जायला मिळतंय. Thank you so much and wish you all the very best. Thank you, thank you.
Thank you Kalakruti media.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.